अज्ञानी आणि निरक्षर यामध्ये काय फरक आहे? हा प्रश्न वारंवार लोक मला विचारतात. ते सगळे लोक अत्यंत उच्च विद्या विभूषित असे लोक हा प्रश्न विचारतात. म्हणजे हे लोक अज्ञानी आहेत का निरक्षर आहेत? शैक्षणिक पदव्यांवर ज्ञान सिद्ध होत नाही, विवेक सिद्ध होत नाही. निरक्षर माणसाला सुद्धा प्रचंड वैवहारिक ज्ञान आणि प्रचंड विवेक असताना मी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे मनात जर का त्या उच्च विद्या विभूषित व्यक्तीबद्दल खूप आदर असेल आणि त्याच वेळेला जर का कळालं की त्याच्या सोबतचा त्याचा मित्र निरक्षर आहे, तर तुम्ही जज कराल की त्या निरक्षराशी काय बोलायचं हे. परंतु ध्यानात ठेवा, खरं शिक्षण हे जीवन शिक्षण, लाईफ एज्युकेशन. या जीवनात आल्यानंतर आपल्या जन्माचं सार्थक जर का त्या एका पदवीच्या अवतीभोवती नाचवणार असाल तर तुम्ही निश्चित अज्ञानी आहात. परंतु जो माणूस लिहितही नाही, वाचतही नाही, तो तुम्हाला तत्वज्ञान शिकवून जाऊ शकतो, कारण त्याचं व्यवहारिक ज्ञान त्यांनी व्यवहारातनंच मिळवलंय, आपण पुस्तकात मिळवलेलं असतं. म्हणून संत कबीर जे काहीही शिकलेले नव्हते, निरक्षर होते, ते आज ज्ञानाचे महामेरू संत महात्मा कबीर म्हणून संबोधले जातात. आणि म्हणून ते म्हणतात, पोथी पुस्तक पढ पढ के पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. सो अज्ञानी माणूस कोण हा प्रश्न जर का विचारलात तर त्याचं असंही उत्तर येऊ शकतं की निरक्षर माणूसही अज्ञानी आणि साक्षर माणूसही अज्ञानी. अज्ञान कशाचं हाही तर विषय महत्वाचा आहे की नाही? त्याच्यामुळे या जीवनात आल्यानंतर जीवनाचं ज्ञान पाहिजे आणि जीवनाचं ज्ञान ज्याच्याकडे तो ज्ञानी.
चार अक्षर वाचून प्रेम कळत नाही हो, चार पुस्तकं वाचून भक्ती कळत नाही हो, चार पुस्तकं वाचून नुसतं कधीही नातेसंबंध कसे जोडावे हे कळत नाही हो, चार पुस्तकं वाचून कधीही माणूस स्विमिंग शिकू शकत नाही हो, चार पुस्तकं वाचून यश कसं मिळवायचं आणि अपयश कसं पचवायचं हे कळत नाही बरं का. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उत्तम पाककृती नुसत्या वाचून करू शकत नाही, त्या कराव्या लागतात. करण्यातनं जे ज्ञान पाझरतं त्याची महिमाच काही और आहे. त्याच्यामुळे अज्ञानामध्ये सुख आहे असं म्हणतात आपल्याकडे. ते का म्हणतात? कारण काहीच करावं लागत नाही. या पृथ्वीवर जन्मले, मोठे झाले, पदव्या मिळवल्या, म्हातारपण आलं, मेले. परंतु ज्याला ज्ञान लालसा आहे असा माणूस या जन्माला येतो, जीवनाचं तत्वज्ञान, जीवनाचं ज्ञान जे प्रॅक्टिकली करून बघतो, क्रियाशील असतो, तो क्रियाशीलतेनंतर विवेक मिळवतो, विवेकानंतर मोक्षापर्यंत जाण्याची त्याची तयारी होऊ शकते. आणि ही उपलब्धी निरक्षर माणसाला आणि अज्ञानी माणसाला आणि ज्ञानी माणसाला सेम टू सेम आहे, काही भेदभाव नाही आहे. ध्यान साधना करण्यासाठी कुठलंही क्वालिफिकेशन लागत नाही. तुम्ही SSC आहात की HSC आहात की ग्रॅज्युएट आहात की पोस्ट ग्रॅज्युएट आहात की PhD आहात की डिलीट आहात, तुम्हाला कोणी विचारत नाही. आणि म्हणून अज्ञानी अपराध, निरक्षर हा अपराध नाही. पण म्हणून साक्षरता मिळवायची नाही, म्हणून काहीच वाचायची क्षमता निर्माण करायची नाही, म्हणून काहीच त्या क्षेत्रात करायचं नाही, हेही योग्य नाही. फक्त फंडामेंटली एवढं जरी खरं असलं की निरक्षर म्हणजे ज्याला वाचता लिहिता येत नाही असा मनुष्य, आणि अज्ञानी म्हणजे ज्याच्यामध्ये विवेक नाही. बघा किती फरक आहे डेफिनेशन्समध्ये. सो आपल्याला हे करावं लागणार आहे, आपल्याला हे आयुष्यात नेहमी लक्षात ठेवावं लागेल की आपल्याला नुसतंच उच्च विद्या विभूषित पंडित होऊन चालायचं नाही, आपल्याकडे माहितीचं भंडार नुसतं असून फायदा नाही, त्या माहितीला ज्ञानाचं स्वरूप, ज्ञान रूपांतरण करणं जर जमलं नाही तर तुमचं सगळं शिक्षण वृथा आहे.
म्हणून ज्याला लिहिता वाचता येतंय त्यांनी पुस्तकांचा पण सपोर्ट घ्यावा आणि जो निरक्षर आहे त्यांनी लिहिण्याचा वाचण्याचा पण सपोर्ट घ्यावा. दोघांनीही वाचनामधून प्रगल्भता आणावी, वाचनाचा अनुभवांमध्ये रूपांतरण करण्यामधनं प्रगल्भता आणावी, विवेक जागृत करावा आणि हे आयुष्य खऱ्या अर्थाने व्यक्तिगत, व्यावसायिक, आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक आणि आध्यात्मिक पूर्ण सहाच्या सहा वर्तुळामध्ये पूर्ण जगावं असं अपेक्षित आहे. म्हणून स्वतःला विचारा, मी निरक्षर आहे का अज्ञानी आहे? आणि जर का अज्ञानी असाल आणि निरक्षर असाल तर दोघांसाठीही उद्दिष्ट एकच, ज्ञान लालसा मनामध्ये निर्माण करणं, जेणेकरून विवेक जागृत होईल आणि आयुष्यामध्ये या विवेकासह खरं आध्यात्मिक आणि व्यक्तिगत यश मिळवता येईल.